हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
शेवट कसा झाला? शेवट तो भला, शेवट तो भला, माझा बहु गोड झाला. माझा जो शेवट आहे तो कसा झाला? गोड झाला.
शेवट तो भला, शेवट तो भला,
शेवट तो भला,
शेवट तो भला, शेवट तो भला, शेवट तो भला, शेवट तो भला, शेवट तो भला,
वा बागलाने बाबा, जय हो, क्या बात है, वा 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 वा.
शेवट तो भला, शेवट तो भला, शेवट तो भला, शेवट तो भला, शेवट तो भला,
शेवट माझा ब क्या बात है, गोड, क्या बात है, क्या बात.
माझा बहु गोड झाला, माझा बहु गोड झाला,
वा वा वा.
निजाच्या माहेरा.
तुकोबाराय म्हणतात माझा शेवट कसा झाला? शेवट तो भला, शेवट तो भला, माझा बहु गोड झाला. माझा जो शेवट आहे तो कसा झाला? गोड झाला. पण गोड शेवट होण्याकरता त्याच्या पाठीमागे सुद्धा काहीतरी कारण असतील, काहीतरी कारण. एक सांगू तुम्हाला, अरे अंतिम ध्येय जर गाठायचं असेल ना तर त्याच्या पाठीमागचा जो साधनेचा जो टप्पा आहे तो मात्र फार कठीण आहे. हा, काय केलं असेल शेवट गोड होण्याकरता? अरे आज आपण हे शिवाजी महाराज असतील, महादेव महाराज, कृष्ण महाराज, पवन महाराज, हे आदिनाथ महाराज हे आपण टाळ्या वाजवतोय. खऱ्या अर्थानं हा त्यांच्या, आपण टाळ्या वाजणं हा त्यांच्या जीवनातला खऱ्या अर्थानं शेवट होतो भला त्यांना हे म्हणायला पाहिजे. हा टाळ्या वाजवल्या तुमच्याकरता, आपल्याकरता, की आपण काय म्हणायचं, आपला शेवट काय झाला, गोड झाला. पण लोकांनी टाळ्या वाजवाव्यात याकरता आपल्याला ती क्वालिटी बनवण्याकरता काय करावं लागलं, नुसते तुकडेच मोडावं लागले आळंदीला. असं तुकडे मोडून ही टाळ्या कुणी वाजवल्या नसत्या. त्याच्यासाठी काय करावं लागतं माहितीये, जे तुकोबारायनं केलं तेच आपल्याला करावं लागतं. काय केलं तुकोबारायनं?
याच्यासाठी केला होता अट्टहास, याच्यासाठी केला होता अट्टहास.
वा वा,
याच्यासाठी केला होता अट्टहास, याच्यासाठी केला होता अट्टहास.
क्या बात है, क्या बात है.
याच्यासाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. याच्यासाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. आता निश्चिंतीने पावलो विसावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा.
याच्यासाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा.
याच्यासाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. आता निश्चिंतीने पावलो विसावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा.
वा वा, याच्या करताच केलं, याचसाठी केला होता अट्टहास. म्हणजे कशा करता, तर शेवटचा धीस गोड व्हावा. म्हणजे प्रयाण काळी देवे विमान पाठविले,
प्रयाण काळी देवे विमान पाठविले,
कळीच्या काळामाधी अद्भुत वर्तविले.
माझे अद्भुत वर्तविले.
हरी हरी मानव देह घेवोनी निज धामा गेले. निळा म्हणे सकळ संता तोषविले. निळा म्हणे सकळ संता तोषविले. जय जयाजी स्वामी सद्गुरु तुकया दातारा, जय जयाजी स्वामी सद्गुरु तुकया दातारा.
तुकया दातारा, सद्गुरु तुकया दातारा.
हा हा तुकोबाराय तुझा निळोबाराय तुझा. हा खऱ्या अर्थानं तुकोबाराच्या जीवनातला जो शेवट आहे, तसं तुकोबाराय म्हणतात माझा जो शेवट आहे तो कसा झाला? हा भला झाला. भला भला नाही, एक शब्द वापरला काय? गोड. कसा?
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.